कुठे पयू हा तरी तो होतो तिथे ते जुन्या गावामध्ये तर तुमच्या शिवशलेच्या पोरांनी ते कृषीकाचा व्हिडिओ काढला आणि तुम्ही ते सपोर्ट करत आत्र थोडे लाज वाटत का तुम्हाला व्हिडिओ वगैरे नाही काढला त्यांनी व्हिडिओ काढला डाऊट पोलीस ऐक कुठे जरा सपोर्ट वगैरे नाही केला जरा जर तुला थोडीफार तरी जरा वाटली पाहिजे सारखी नाही बहीणच आहे पण आम्ही काही सपोर्ट वगैरे नाही केला ऐकतो का जरा तिथे थोबड्यात लावली पाहिजे ना दोन तीन नाही नाही बरोबर पण त्यांनी तसं काही केलं नाही ताई असं त्यांनी सांगितलं डायरेक्ट असं केलं नाही ठीक आहे डाऊटफुल झालं शेट आलं तिथं कुठं काय बोललं ताई त्याला त्याला फक्त एवढंच बोललं की तू असं डायरेक्ट का तिथे जाऊन बसला तो दोन वेळा तसं झालं ना बरोबर हा मग नाही पण काही त्यांनी तसं काही केलं नाही आणि मी तिथं असं त्याला सपोर्ट वगैरे नाही केला त्या पोलिसांना धिंगाणा करून ठेवल बरं हे लक्षात ठेवा बरोबर आहे तुमचं म्हणणं पण हो ताई बरोबर आहे ती कोण तुमची असली आमची असली तर मुलगीच आहे त्याच्याबद्दल काही खोबड्यात लावले पाहिजे का अजून तिथे तमाशे बघितले पाहिजे तुम्ही आम्ही त्या पोलिसाला एवढंच म्हटलं की तू डायरेक्ट असं करतो तुला वाटलं तर कंप्लेंट करून टाकतो एवढंच बोलला पाहिजे तर काय बिघडलं ती माझी मुलगी होती तिच्या सेफ्टीसाठी तर मी ठेवलं ना लोकांना तिथे हा काय नाही आमची काय ऐकत येतं त्याच्याबद्दल काही विषयच नाही काही असतं ना तर तुम्ही ह्या लेवल पर्यंत गेले नसते नाही नाही काही त्याला तुम्ही आमदार तिथे बसलेले म्हणजे तिथूनच गेले तर आमदार साहेबांचा काही विषयच नाही आता काय तर त्यांचेच लोक होते ना त्यांचे लोक म्हणजे तिथले सर्व हे मुलं तिथं सर्वाने पिवूष तुझ्याकडनं तरी मला नाही नाही तिथं मी तिथं असं पक्षात जा सपोर्ट वगैरे पण जरा सपोर्ट वगैरे नुसकी ठेई सपोर्ट वगैरेचा विषयच नाही आणि त्याला त्या चोपडेला असं काही बोललो नाही चुकीचं त्याला फक्त एवढंच म्हटलं की तू असं डायरेक्ट करतो पडली जर ती जर माझ्या मुलीच्या नंतर सांगितलं ते हे पण हा विषय पण माहिती नव्हता पैशाला बोलला नाही मी नाही बोललो आणि कसं की चल त्याला विचारा चोपडेला मी त्याला बोललो नाही आणि ताई तिथं मला विषय केल्यानंतर माहिती पडला की काय पहिले तर विषय माहिती नव्हता आम्ही तिथच उभे होते खालती ते सर्व झाल्यानंतर मी पोलीस स्टेशनला घ्यायचं मी सगळ्यांना तुमचे नाव टाकणार आहे लक्षात ठेवा तुम्ही तुम्हाला आमदाराकडे जायचं की कोणाकडे शिंदे साहेबांकडे जायचं घरच्यांवर घरच्यां काय चुकीचं केलं नाही बघा तुझा काय अधिकार पोलिसाला बोलायला काय बोललो मी काय काय बोललो त्याला काय काय अधिकार हो काहीच बोलला नाही तिथे ते फक्त आज मी तिथे नाहीये तो, चोपडेला विचारा मी त्याला तू शेबक तू विसरू नको तुझ्या माझे उपकार माझ्या मुलीच्या बाबतीमध्ये पद्धतीवर यायला असेल ना तू तुला सोडणार नाही लक्षात ठेव तुम्ही असं काही नाही आणि हे असं